एक हात आणि इकडे एक हात.
हां हां.
आणि ही अशी करून ती कडी केली.
पाराची.
पाराची.
लागा.
ते नाल्यावरच.
हां हां हां.
हा, हे मग ए गड्या म्हणला, सुट्टी म्हणला.
हम्म, हम्म.
काय जावा घरला म्हणला, बस म्हणला. ह्याची हिंमत बघितली, अजिबात कामाला नाही, इरबळ रोज चालू म्हणला तुम्हाला.
<laughs> पहिलं म्हणजे पण ते तालीम, ताकद, दूध, दुभतं ह्या गोष्टी राहायच्या ना.
हे दादू महाराज बरं का, हे धर्मातलं ते. आणि बाबडे महाराज ती कोप्यावरला.
हा.
आणि ती हे इथं आली बाबा ह्याच्यामध्ये तालमीपाशी. मग म्हणली आल्या बुक्की हाणायची म्हणली त्याला. आमटे महादेवची कुस्ती नेमलेली होती. मग सगळी आली की ती बघायला. मग खोनी खो खोनी खो.
हा, माहीत झालं.
तालमी पुढं आपलं गच भरलं. ती पहिला दवाखाना होता आणि तिथे पिपळ नव्हता होय.
हम्म, हम्म.
कडेला कोपऱ्याला.
हा.
मग हा, त्या कोपऱ्यातच.
आणि तालीम तिथंच होती का पहिल्यापासून?
ते हिकडची शाळा, पहिल्या नंबरची शाळा आपली, मतदान करायला पहिली पोळी अंगठी.
हा हा.
मग तिथं मग बाहेर पटांगणात आली लोक सगळी बघायला.
हम्म.
म्हणजे फक्त पोटात बुक्की हाणायची नाही.
हा हा हा.
बाकी कुठे बी हाण.
हा, कुठे बी हाण. झालं उघडा.
हम्म, हम्म, हम्म.
उघडा झालं, सगळी बघायला आली लोक. तुला ही काय सांगी वांगी नाही, सत्य परिस्थिती. त्याने जे मारली बुकी म्हणून तुझं दंडच मोडतो म्हणला.
तुमचा?
हा.
हा.
आमटे मारे बेंडकी सुद्धा आली नाही.
आमटे महादेवनी मारली होती तुम्हाला?
कमळा उदबत्ती होती ना, कमळा उदबत्ती पहिली
हा हा हा.
तर ती एवढी जवळ तर बैठक व्हायची माझी. खटके लावणार मी.
हम्म, हम्म, हम्म.
इब्राम रोहित शिवा.
तेवढं जवळच तर किती होत असते बैठक?
1100 व्हायची.
हा.
1100 एकदा चालू केलं.
कधीचा काळ आहे ही?
आताच आहे लय.
नाही नाही, तुमचं लग्नाच्या आधीच का लग्नानंतर?
हा, लग्नाच्या अगोदर, लग्नाच्या अगोदर.
तरी 70
मामाचं माझं आमच्या भावकीतली.
70चा काळ असेल का? 70चा?
हा.
70चा.
मग
70.
का नाही?
बघितलं ना, मग ते फरशीवर असं घाम पडत होता.
मग पुन्हा मग बैठक झाली की पुन्हा जोराला हाती लावायचं हौदा.
तेव्हा जरा तालमीला वाव होता जरा, म्हणजे माणसं जास्त खाणं पिणं राहायचं चांगलं भरपूर.
खाणं बी काय
अरे आम्ही 6-7 माणसं युग युग झाप खायचो कंच.
अयो.
मका मका आता तुम्हाला एक कणीस सांगायचं.
<laughs> दोन कणस खाल्ली की
गावरान पांढरी मका ना.
हा, बारीक असते ती.
परभुशिनीची इथं.
आणि प्रत्येकाकडं गाया दूध दुभत असणार.
गावरान गाय.
मी 5 लिटर दूध प्यायचो, सांगी वांगी नाही.
अयो.
हे चरवी लिटर लावली ना तोंडाला, खपा खपा खलास.
हा हा 5 लिटर?
5 लिटर दूध.
म्हणजे ज्यावेळेस व्यायाम करत होता त्यावेळेस?
हा.
सकाळनं प्यायचं का संध्याकाळी?
सकाळ.
सकाळ.
संध्याकाळी 2.5 लिटर.
हो का?
सकाळ 2.5 आणि संध्याकाळी 2.5.
नाही. सकाळ 2.5 आणि संध्याकाळी 2.5 का?
सकाळचं 5 लिटर.
हो का, संध्याकाळी 2.5 वेगळं.
होय. एक वेळेस 5?
हो.
हा.
5 लिटरला आपण इथं <laughs> 5 जण.
आता 1 लिटरला माणूस महाग पडतंय.
मग मला तुला सांगतोय, आता ह्या मांड हे एवढं हिकडं हिकडं ती घासून घासून चला काहीच होत हे चालायच येत नाही.
घासायचं. हा.
होय.
आणि शेळ्या मागं निघालं, खायला काय खायचं? नुसती 1.5 चपाती. फक्त किती?
1.5.
1.5 चपाती. आणि निघालं म्हणजे मग
हा, ते दूध बरोबर.
भाकरी भरपूर.
दिसतच नव्हतं काय, नुसतं असं बघायचं.
हा.
सार चार डोळ्याला.
म्हणजे ते दूध प्यायल्यामुळं?
900 जोर यायची.
निरस दूध, दुधामुळं झोप लागायच्या.
हा.
हे नवनाथ खटके पहिलवान की लय करायचा का नाही?
हे लय आम्ही अरे ती आता तुम्हाला ती गोटी बघितली नाही तुम्ही रे?
हा, होती होती होती.
हाय,
ती मारुती पुढे.
बघितली.
हाय, होती, होती.
बघितली बघितली.
गावाला येडा हाणला रे बाबा आम्ही.
होय.
शनीला येडा.
हो.
हा, ती घेऊन.
खांद्यावर घेऊन उचलून आपोआप अशी लावायची.
हो. हातात आणि खांद्यावर घ्यायची, छातीने लोटायची.
छातीने लोटायची, अशी उचलून अशी
खांद्यावर घ्यायची.
हा, एकदा खांद्यावर घेऊस तरच म्हणजे फक्त त्रास व्हायचा जास्त.
ताण किती लागला.
हा हा, तेच की एकदा खांद्यावर घेतल्यावर थोडस म्हणजे ढिलं होत असं.
उचलायला मी एकटा साखरेचा बारदाना तुमच्या वडिलांनी बघितले, हनुमंत पाटलांनी बघितले. आता मी एकटा 7 पोती गाडीत टाकायचो.
मग 100 किलोची?
कोणाला बोलवायचं नाही. धरायचं 100 किलोचं नाही.
मग?
साखरेचा बारदाना पहिला.
125 किलो भरतो तो.
हा.
125.
115 20.
20 25 किलो.
हा.
एकटा असं कवळ्यात उचलायचं.
कावळ्यात उचलायचं आणि गाडीत टाकायचं.
आपण 50 धरतोय बुवा आता.
<laughs> आता ती बी उचल.
ते बी बळच आता.
उभं करायचं.
आपण सांगायचं.
सत्य परिस्थिती.
हाय, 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 बरोबर आहे.
पाटलाला माहिती.
उभं करायचं आणि एकट्यानेच भरायची.
माग चुलता बाग सायकलीवर आला हनुमंत पाटलाशी, तर लांबून बघितलं. आणि तेव्हा मधून वाट होती गोदा शिंदेच्या त्या पांदीत.
हा हा हा
गाड्या बैल
जुनी म्हणजे लोकांची कामं बी तशीच होती, शरीर बी तसंच होतं, खाणं तसंच होतं, व्यायाम तसाच होता आणि शरीराला द्यायला वेळ भेटायचा हो.
हा, नाही कसरत भरपूर.
कसरत.
तुम्ही बरं का शरीर, आज तू मटण खातो का?
खातो की.
आयुष्य एकबार तरी खेकड्याची नांग्या पाय भाजून खा.
हो का?
तू बी खा.
हॅलो.
त्यांनी काय होत नाही बरं का, कॅन्सर होत नाही.
हॅलो.
खेकडा कधी बी खायचा.
होय.
आणि कांद्याची पात, चटणी, भाकर आवश्यक आहे.
तिला म्हणजे त्यात प्रोटीन भरपूर भेटते.
कांद्याची पात.
कांद्याची पात.
भाकरी संग खायची.
भाकरी संग खायची. तेल कधी चटणीवर टाकायचं नाही.
हा हा हा.
तेल आणि नाही उपयोग, अशी कोरडीच खाणायची.
बरोबर.
तुम्हाला आमच्या वडिलाचं म्हणजे चांगलं कळत असेल आता. मला लई कळत नाही उलट. मी काय तिसरीला होतो तेव्हा तर वारले ते.
अरे.
तिसरीला.
हा.
हा, गरीब माणूस.
हम्म.
पोती वाहायला कुणी येत नसे.
हम्म.
सोपान काकाचा बापून तुमचा वडील.
हा.
आलं की ध्यानात?
हम्म.
हा.
मग इब्राह्मण मी जायचं.
हम्म.
काय घेत नसे, फक्त एक ए.
यांच्या वडिलांची पाटीलकी कशी होती म्हणजे?
हे लय भारी. ते आम्ही घेतच नव्हतो.
हम्म.
पण ताकदीमुळं ती शेंगदाणं आणि खजूर खायची.
हम्म.
ह्यांनी घामेला दिलं, तीच दुकानाला घ्यायची.
हम्म.
मग ती शेंगदाणं आणि खजूर घ्यायची आणि ती गोल बसायचं, ज्यांनी ज्यांनी पोती टाकली ती. आणि तुमच्यासारखी समजा आलं खाताने तर बस म्हणायचं.
सहसा त्यावेळेस म्हणजे फक्त सगळं रानातीलच खायला असेल.
हा.
रानातलंच, असलं आयतं काय नव्हतं.
आहे तर हा.
हे असलं काय काम?
मसाला घरी कुटायचे, सगळं करायचे, तेल सुद्धा घरचं गाळून आणायचं.
समाधान करायची.
हम्म.
माणिक कडूची.
ते ते ह्यो तेल घेऊन यायचा कोण करडीचं, कोण यायचं कर म्हणून ते.
शंभरावताची. परशेची.
हा. ते आणि
ती पुंडे डॉक्टरच्या समोर नाही ती काय पोरण ती सुगरासची मांडी.
जेवाय बसले की पुन्हा दोन दोन पळ्या आगाव वाढायचा.
हे दोन पळ्या आगाव.
काय?
जेवताना आला का नाही, लगेच ताटात तेल वाटणार दोन दोन पळ्या.
हा.
लय भारी असते.
नाही नाही, तुमच्या काळातलं जीवनच खरंच चांगलं होतं त्यावेळेसच. आता नुसती पळापळी लोकांची आणि दुसरं खाणं पिणं सगळं म्हणजे चांगलं नाही ना.
तुला सांगतो, ए, आताची गोष्ट. गणू आता तुम्हाला तयार दिसतो, मी त्याला फेस हागवीत होतो.
हा हा हा.
म्हणजे शरीर बनवायला फेस हागायची लहानपणी पंडितींनी.
हम्म. हा हा.
दूध आटवायचं, घट करायचे आणि अर्धीच चपाती द्यायची आणि ती खायला द्यायची. खावा करायचा, पेढे करायचे, ही खावा.
बरोबर. खावा खावा.
मग ती शरीर 5 लिटर दूध आटून किलोभरच खावा होत.
हा, <laughs> खरं.
शरीर बनवायचं आपल्या हातात.
हम्म, हम्म, हम्म. आता काय व्यायाम आहे का काय आहे का काय नाही काय नाही आता.
तेव्हा म्हणजे व्यायामाचा ह्याचा नादच होता लय.
कांदा आयुष्य कधी बी करायचं तुम्ही, बरं का?
आणि सगळी माणसं घरीच होती.
काहीच होत नाही शरीराला.
बरोबर. खेकड्याचं आणि त्याचं म्हणजे ते प्रमाण आहे म्हणायचं, त्यांनी काय होत नाही म्हणायचं.
अरे, जर खेकडा जर खाल्ला ना, आयुष्यात कधीच काय होणार नाही.
हो ना, त्याची म्हणजे
आपण कवा खाल्लाच नाही.
भाजून खायचं.
आपण बी नाही.
<laughs> ह्या नांगी धरायची बरं का, मारायची ती धरला ना मोडायच्या, तिकडे इकायला येतेच ना.
हा, येते असते.
मग ती आणायचं, भाजायचं किंवा कालवून बनवायचं आणि खायचं. काय त्याला आमटी मिठाचं करून एकदा, दोनदा, चारदा खायचं.
बरोबर, ओके. हम्म, हम्म, हम्म. नाही, काळ तुम्हाला कोणता चांगला वाटतोय? तुमच्या वेळेचा काळ चांगला वाटतोय का आताचा काळ चांगला वाटतोय?
हे असं बगरास आहे.
हम्म?
बगरास आहे उगदी हायब्रेड खाल्ली.
नुसतं दिसावं दिखाऊ काळ आहे आताचा.
हा.
ओरिजिनल काळ नाही आताचा.
भगराट भगराट काय ताकद कमावायला पोर आता किती बी आहे.
हम्म, हम्म. ती बी काय नाही, डुप्लिकेट पण पावडर खा, कुठं काय खा, त्यांनी जास्त हा हा खरं ओरिजिनली काळ तो तुमच्या काळातलाच होता.
नुसतं ताकद अंग फुगवते ती.
मी जर आता मला पळायला येत नाही समजा मनकेने, तर पळालो समजा तर माझी छाती बरं का, छत्तीसची 39 होती.
हम्म, हम्म. हा हा बरोबर.
अजून बी. कधी बी टेप लावून तुम्हाला जाऊ, अंग जर फुगविलं ना तर 39 भरलीच पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर.
<laughs> 10 हितवर हितवर असं केलं, असं गोल गिरकी हाणल्या, शरीर जर फुगलं तर 39, 36ची 39 झाली पाहिजे.
हा. अजून व्यायाम करताय तुम्ही?
हो.
सकाळनं?
हा.
किती वाजता उठता?
सकाळी 6ला.
आणि व्यायाम कधी करता?
आंघोळ केली की.
होय.
6ला उठायचं, दोन पाठे शेण टाकायचं.
हम्म, हम्म.
मंडळी नेईन मी.
हम्म, हम्म.
आणि चूल पेटवली की धार काढायची गायची. आयुष्य गेलं माझं.
हम्म, हम्म.
पण आता उद्याचं काय सांगते नाही. मला जर व्हाय नाही आता गणून एक खिलार कालवड आणली.
हा.
होय.
ती गाभण आहे.
हम्म, हम्म.
आणि एक जर्सी माझ्याकडे, ती आम्हाला सरत नाही म्हणून मी दूध घालतो.
बरोबर.
डेअरी.
नाही नाही, व्यायाम किती करता आता व्यायाम?
25.
होय.
जास्त नाही.
जोर?
हा.
हा, आपलं.
बैठका?
बैठकीची खाटाला धरून.
हा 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 चालू आहे.
खाटाला धरून बस उठ.
तुमचे वडील बी शेवटपर्यंत व्यायाम करत होते.
हे तिथे आख गाव एकीकडे ती एकीकडे.
हा.
असली छकडी.
विशेष आहे तुमचं अजून बी व्यायाम करताय.
हा, माझं 86 चालू आहे ना का?
हा हा, बरोबर आहे, चालतंय.
मी काय सोपं आहे काय? लांबून आता इकडे गावाकडे यायचं म्हणजे कसं हळगावला आज काय त्या रवीच्या सासऱ्याचं जागरण गोंधळी, म्हणून म्हणलं डाळी करायची आणि तेल बी उडालं होतं.
कधी आहे जागरण गोंधळ?
आज आहे.
होय.
मग संध्याकाळी आपलं ती चतरू गाडीवर ही बारकी जीप नाही, त्याच्यात मग ती मला जागा जायला.
हा हा हाय हाय, <clears throat> बर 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 ओके.
म्हणलं दाढी.
तुम्हाला तुमच्या इथून पुढच्या आयुष्याला शुभेच्छा तुम्हाला आमच्याकडून.
<laughs> चांगलं.
हा.
मी सांगितलं ते एवढं खात जा का.
ओके.
कांद्याची पात कधीच विसरायची नाही खायला.
ओके.
आयुष्यात जर मरेपर्यंत माझं नाव घ्यायचं.
<laughs> चालते चालते. आता तुम्ही सांगितलेलं ह्या टेक्निक थोडं आम्ही वापरून बघू. खेकडा मासा, चटणी, तेल घ्यायचं नाही. अजून काय पाटील?
काय आता?
काय
आत्ता सांगितलेलं त्यांनी.
कांद्याची पात.
कांद्याची पात विसरू नका.
हा, खेकड्याची नांग्या.
नाही.
हे बरं का, ते साखर कधीच वाढणार नाही त्या माणसाला.
चटणी,
कुणाला?
कांद्याची पात जो.
हा हा हा.
हा हा.
बरोबर.
आता माणसाला शुगर उडस काय झालं, हा झालं इथे काय झालं, हा तिथे झालं काय.
<laughs>
आता ही कालचीच वार्ता तुला गणूची सांगतो. कांद्याची पात दिसली पुण्यात त्याला चांगली.
हा हा हा.
आणि त्यावेळेस सट होती. सट बरं का?
सट म्हणजे आपली ती ही नागदेवती.
नागदिवती. तळी भंडारा
हा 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 हा.
कांद्याच्या पातीवर त्याचं मन गेलं. त्यांनी 50 रुपयाला पेंडी घेतली.
कांद्याची.
पातीची.
पातीची, तीच की कांद्या पातीची.
आईला म्हणलं आपण इकडे किती खातो आणि तिथं भाकरीवर खायला त्यांनी.
नाही, आता काय झालंय, तणनाशक आले, रासायनिक हे आले, त्याच्यामुळे त्याच्यात बी लय असं हे.
लेकरांना मी दी, रवीच्या पोरांना मी दी, असलं कधी खाऊन देत नाही. ही खा, चटणी खा, ही खा, ती खा.
बरोबर आहे.
असली
माणूस घरात पाहिजेच.